त्याच्यामुळं तालुक्यात जी मातबर मंडळी होती अशा लोकांची आता राजकीय अडचण झालेली आहे. त्याच्यामुळं बळीराम काका साठे यांचं राजकीय आरक्षण आता राजकीय कारकीर्द थोडी धोक्यात आल्यासारखी दिसून येत आहे. विजयराज डोंगरे माजी सभापती यांना पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. बऱ्याच नवख्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याचे आता दिसून येत आहे. त्याच्यामुळं जे जुने जाणते चेहरे आहेत ते आता राजकीयदृष्ट्या कुठेतरी मागं बाहेर फेकले जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अक्कलकोट तालुक्यातून भाजपाकडून बऱ्याच लोक इच्छुक आहेत.
मोहिते पाटलांचं वर्चस्व आता या आरक्षण सोडतीनंतर कसं राहणार आहे?
15 ते 20 वर्ष मोहिते पाटलांचं ह्या जिल्हा परिषदेवर वर्चस्व राहिलेलं आहे. मिनी मंत्रालयातले कुठलेही निर्णय हे अकलूजमधून ठरायचे.
Solapur जिल्हा परिषदेच्या 68 सदस्यांसाठी जे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आहे तो आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आता या आरक्षण सोडतीनंतर Solapur जिल्ह्यातील जे जिल्हा परिषद सदस्य म्हणून येण्यास इच्छुक आहेत अशा अनेक सदस्यांच्या आशेवर पाणी देखील फिरल्याचं पाहायला मिळत आहे. कारण अनेक जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षण पडलेले आहे, त्यामुळे अनेकांचे राजकीय भवितव्य बंद झालेले आहेत, तर अनेकांना संधी देखील मिळणार आहे. दुसरीकडं 50% आरक्षणानुसार 68 जिल्हा परिषद सदस्यांमधून 50% या महिला जिल्हा परिषद सदस्या म्हणून झेडपीवर राज्य गाजवताना आपल्याला आता पाहायला मिळणार आहेत. नेमकी ही आरक्षण सोडत जी झालेली आहे ती कशा पद्धतीची आहे आणि या आरक्षण सोडतीमुळं Solapur जिल्ह्याच्या उत्तर Solapur असेल, दक्षिण Solapur असेल, माळशिरस असेल किंवा इतर अनेक तालुक्यांमधील राजकीय स्थिती कशी असेल या संदर्भात बोलण्यासाठी सोलापुरातील पत्रकार पांढरे सर आपल्यासोबत आहेत. सर, आरक्षण सोडत झालेले आहे, पण काही गम काही खुशी असं एक चित्र आहे, कसं बघताय आरक्षण सोडतीकडे?
जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी मंत्रालय समजलं जातं. विधानसभेत जाण्यापूर्वी जे जे सदस्य ह्या मिनी मंत्रालयात येतात तेच सदस्य पुढे विधानसभेत आणि लोकसभेत निवडून जातात. तसं ह्या मिनी मंत्रालयाला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सध्या जिल्हा परिषदेच्या 68 जागासाठी नुकतीच आरक्षण सोडत झालेली आहे. याच्यामध्ये संवेदनशील तालुके असलेले माळशिरस, करमाळा, माढा, मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर Solapur तालुक्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी आरक्षणांमध्ये आता काही आरक्षणं महिलांसाठी राखीव झालेले आहेत, काही ठिकाणी SC महिला पडलेलं आहे, काही ठिकाणी OBC पडलेलं आहे. त्याच्यामुळं तालुक्यात जी मातबर मंडळी होती अशा लोकांची आता राजकीय अडचण झालेली आहे. उत्तर तालुक्याचा जर विचार केला तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि गेली 25 ते 30 वर्षे जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून ज्यांनी काम केलं तो बळीराम काका साठे यांचा नान्नज गट सध्या सर्व OBC महिलेसाठी राखीव झालेला आहे. त्याच्यामुळं OBC महिलेसाठी राखीव झालेलं आहे. त्याच्यामुळं बळीराम काका साठे यांचं राजकीय आरक्षण आता राजकीय कारकीर्द थोडी धोक्यात आल्यासारखी दिसून येत आहे. तोच विषय जर आपण मोहोळ बघितला तर मोहोळ तालुक्यातल्या बऱ्याच ठिकाणी जे दिग्गजांनी गेल्या 5 वर्षापासून निवडणुकीसाठी तयारी केली होती त्या ठिकाणी महिला राखीव पडल्यामुळं त्यांच्या आनंदावर पाणी विरजण पडलेलं आहे. तीच परिस्थिती माढ्यामध्ये दिसून येत आहे. सभापती शिवाजी कांबळे ज्यांनी 2.5-5 वर्ष या जिल्हा परिषदेमध्ये सभापती म्हणून काम केलं, त्यांचे दोन्ही मतदारसंघ महिलेसाठी राखीव पडलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांच्याही आनंदावर विरजण पडलेलं आहे. तसंच करमाळा, माढा, मोहोळ, पंढरपूर या ठिकाणी काही ठिकाणी महिलांना आरक्षित झालेले आहे, तर काही ठिकाणी SCसाठी गेलेले, काही ठिकाणी OBCसाठी झालेलं आहे. सर, आनंदाची बातमी जर ह्याच्यात मोहोळ तालुक्यात बघितलं तर बऱ्यापैकी मतदारसंघ हे जनरलसाठी राखीव हे झालेले आहेत, सुटलेले आहेत. त्याच्यामुळं पुन्हा विजयराज डोंगरे माजी सभापती यांना पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. दक्षिण Solapur चा जर विचार केला तर दक्षिण Solapur तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व म्हणून आपण ज्यांना सुरेश हसापुरे यांना बघतो, ज्यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलं, त्यांना आता कुठंच संधी राहिली नाही, कारण त्यांचे 2-3 मतदारसंघ राखीव महिलेसाठी राखीव गेल्यामुळं त्यांच्याही आनंदावर विरजण फिरलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदरीत जर जिल्हा परिषदेच्या आरक्षणाचा आपण जर अभ्यास केला किंवा बारकाईनं बघितलं तर आरक्षणामुळं काही ठिकाणी खुशी, काही ठिकाणी गम अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यानंतर येणाऱ्या ह्या सभागृहामध्ये बऱ्याच नवख्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याचे आता दिसून येत आहे. त्याच्यामुळं जे जुने जाणते चेहरे आहेत ते आता राजकीयदृष्ट्या कुठेतरी मागं बाहेर फेकले जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
एकंदरीत काका साठेंचं आपण राजकीय कारकीर्द बघितलेलं आहे. काका साठे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, विरोधी पक्षनेता देखील होते. मात्र आता त्यांच्या मतदारसंघात देखील आरक्षण पडल्यामुळं त्यांना देखील येण्याची संधी हुकलेली आहे असं म्हणावं लागेल का उत्तरमधून?
संधी हुकलेली म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या जवळचाच मतदारसंघ बीबी दारफळ हा सर्वसाधारणसाठी राखीव आहे. पण सर्वसाधारण जरी राखीव असेल तर त्या ठिकाणी काही लोकांनी निवडणुकीसाठी तयारी केलेली आहे आणि काकाचा हक्काचा मतदारसंघ राखीव झाल्यामुळे दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन निवडणूक लढवणं तेवढं सोपं नाही. त्याच्यामुळं कुठंतरी त्यांना ब्रेक लागेल अशी भीती किंवा शंका उपस्थित केली जात आहे.
दक्षिणमधील देखील अनेक म्हणजे आपण बघतोय की सुरेश हसापुरे हे दिग्गज नेते राहिलेले आहेत. आता ते बाजार समितीच्या माध्यमातून सक्रिय असले तरी जिल्हा परिषद गट हा त्यांचा एक पाया होता. आता त्यांच्याकडे देखील आरक्षण पडलेलं आहे. हसापुरेंसाठी म्हणा किंवा अण्णाराव बारासरे यांच्यासाठी देखील संधी हुकलेली आहे असं म्हणाल पक्षनेते.
सुरेश हसापुरे हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातं. गेल्या 5 वर्षात त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये चांगलं काम केलं होतं, पण त्यांचा मतदारसंघ आता महिलासाठी राखीव झालेला आहे. तीच परिस्थिती जे विरोधी पक्षनेते होते अण्णाराव बारासरे, त्यांचाही मतदारसंघ महिलेसाठी राखीव झालेला आहे. त्याच्यामुळं त्यांना आता निवडून येणं किंवा दुसरा मतदारसंघ शोधण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आणि भंडारकवठे हा जो मतदारसंघ आहे तो ST महिलेसाठी राखीव झालेला आहे. त्याच्यामुळं आता अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी राखीव झालेला आहे. त्याच्यामध्ये महादेव कोळी, कोळी किंवा पारधी समाज किंवा आदिवासी समाज असा उमेदवार आता त्या पक्षनेत्यांना किंवा तिथल्या लोकांना आता शोधावा लागणार आहे.
एकंदरीत मोहोळचं जर आपण चित्र बघितलं तर काय मोहोळवर देखील आणि मोहोळमधून देखील अनेक ZP सदस्य या ठिकाणी आले, त्यांनी देखील आपला हक्क गाजवलेला आहे. मोहोळमध्ये जे माजी सभापती आहेत अर्थ व बांधकाम समितीचे विजयराज डोंगरे आणि उमेश पाटील यांना पुन्हा संधी मिळालेल्याचं एकंदरीत बोलत जातं. काय बघताय?
उमेश पाटील यांचा हक्काचा मतदारसंघ नरखेड हा सर्वसाधारणसाठी ओपन झालेला आहे. त्याच्यामुळे उमेश पाटलाला पुन्हा एकदा निवडून जिल्हा परिषदेवर निवडून येण्याची संधी आहे. तीच परिस्थिती अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती विजयराज डोंगरे यांचा आष्टी हक्काचा मतदारसंघ हा सर्वसाधारण झालेला आहे. त्याच्यामुळं उमेश पाटील आणि विजयराज डोंगरे पुन्हा जिल्हा परिषदेवर निवडून येण्याचे चान्सेस वाढलेले आहेत.
अक्कलकोटमध्ये काय स्थिती आहे? कारण बघतोय अक्कलकोटमधून देखील आता म्हणजे सचिन कल्याण शेट्टी यांचं जे राजकीय वजन आहे दिवसेंदिवस वाढलेलं आहे. दुसऱ्यांदा ते आमदार झालेले आहेत. त्यांची नजर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत झेडपीवर देखील आहेत. अक्कलकोटमधून त्यांना त्यांचं वर्चस्व कसं राहील? कारण आनंद तानवडे असतील किंवा इतर काही शिवानंद पाटील जे माजी आमदारांचे पुत्र होते त्यांनी देखील अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर मल्लिकार्जुन पाटील जे काँग्रेसचे नेते होते यांना देखील संधी बंद झालेली आहे असं बोलले जात आहे.
अक्कलकोट तालुक्यातून भाजपाकडून बऱ्याच लोक इच्छुक आहेत आणि त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. पण अक्कलकोट हा पारंपरिक मतदारसंघ जर काँग्रेसचा असला तरी म्हेत्रे साहेब कोणाला उमेदवारी देणार आणि सचिनदादा कोणाला उमेदवारी देणार आणि त्या मतदारसंघातली राजकीय समीकरणं, जातीय समीकरणं ह्याच्यावरती तिथल्या स्थानिक निवडणुका होणार आहेत. त्याच्यामुळं उमेदवार जर तगडा मिळाला तर तो त्या मतदारसंघात निवडून येईल अशी सध्या परिस्थिती अक्कलकोट तालुक्यात दिसून येते. पण जी माजी सभापती किंवा माजी आमदार आहेत किंवा ज्यांनी सक्रिय राजकारणात आहेत तसे अशफाक बुरुळगी असतील, तुमचे माजी सभापती असतील किंवा पुन्हा आणखी बऱ्यापैकी ते चपळगाव मतदारसंघातून पाटील बंधू असतील, शिवानंद पाटील असतील, संजीव पाटील आता आरक्षण सोडतीला आवर्जून उपस्थित आहे. याचा अर्थ त्यांनीही या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू केल्याचं दिसून येतं.
करमाळा मतदारसंघाकडे देखील सगळ्यांच्या नजरा होत्या की बाबा कुठल्या गटासाठी कुठलं आरक्षण पडेल, कारण करमाळ्यातून देखील अनेक अध्यक्ष झालेले आहेत. संजय मामा शिंदे हे अध्यक्ष भोगून आमदार झालेले होते आणि त्यानंतर अनिरुद्ध कांबळे हे देखील झालेले होते. आता त्या ठिकाणची कशी स्थिती आहे करमाळा?
करमाळा तालुका हा तसा राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जातो. जिल्हा परिषदेची स्थापना झाल्या झाला पहिला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नामदेवराव जगताप हे पहिले अध्यक्ष होते, करमाळा तालुक्यातून होते. त्याच्यानंतर करमाळा तालुक्यातून जे प्रतिनिधित्व केलेलं आहे संजय मामा शिंदे यांनी पण अध्यक्षपद बसवलेलं आहे. त्याच्यानंतर अनिरुद्ध कांबळे यांनी सुद्धा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद बसवलेलं आहे. त्याच्यामुळं सर्वाधिक सत्ता केंद्रात करमाळ्याचा झेडपीवर वर्धासा यापूर्वी राहिलेला आहे. पण आता समीकरणांमध्ये जे नारायण पाटील आता विद्यमान आमदार आहेत करमाळ्याचे, ते पण जिल्हा परिषदेचे सदस्य होते, ते जिल्हा परिषद सदस्य म्हणूनच आमदार झालेले. त्याच्यामुळं जिल्हा परिषदेला निवडून येणाऱ्याची सर्वाधिक गर्दी आणि इच्छुक हे करमाळा तालुक्यात दिसून येतात.
आता सांगोल्याचं जर बघायचं झालं तर कडला सर्वसाधारण महिलेसाठी आहे आणि चोपडी सर्वसाधारण आहे, कोळा सर्वसाधारण आहे, घेरडी OBC महिलेसाठी आहे. आणि सांगोल्याचे चित्र कसं बघता? कारण दीपा आबा साळुंके पाटील असतील किंवा इतर जे नेते मंडळी सांगोला शहाजी बापू पाटील असतील,
सांगोला तालुक्यात आतापर्यंत जर राजकीय समीकरण बघितलं तर सर्वाधिक जाग्यावर शेकापचा दावा असतो, पण आता त्या ठिकाणी भाजपाने बी ताकद हळूहळू वाढवलेली आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी स्थानिक युती आघाडी कोणाची होईल याच्यावरती सांगोल्यातून निवडून येणाऱ्या सदस्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. कारण शेकाप आहे, शेकापचा दबदबा होता आहे, पण सध्याची परिस्थिती शेकापला पॉझिटिव्ह दिसून येत नाही, कारण भाजपानं तिथं बऱ्यापैकी आता तयारी सुरू केलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थाची.
सांगोल्यात शेकापचा देखील दबदबा खूप तयारी सुरू केली आहे तुम्ही म्हणताय. अनेक जे काही झेडपी सदस्य देखील आता भाजपमध्ये गेले. सचिन देशमुख हे शेकापचे अनेक वेळा त्यातून सदस्य आले होते, ते देखील भाजप प्रवेश केले.
आता दोन दिवसापूर्वीच भाजप प्रवेश मोठा झालेला आहे. त्या ठिकाणचे बरेच दिग्गज माजी सभापती संभाजी अलदर जे जिल्हा परिषद सदस्य बी होते आणि पंचायत समितीचे सभापती बी होते, ते भाजपमध्ये गेलेले आहेत. त्याच्यानंतर सचिन देशमुख पण भाजपमध्ये गेलेले आहेत. आणि असे कोळा हा मतदारसंघ खरं राजकीय राजधानी मानली जाते सांगोला तालुक्याचा सगळ्यात मोठा लोकसंख्या असलेला तो जिल्हा परिषद गट आहे. त्याच्यामुळं आता भाजप त्या ठिकाणी कुणाला उमेदवारी देणार आणि शेकाप कुणाला उमेदवारी देणार, दीपक आबा माजी आमदार म्हणून त्यांची काय भूमिका असणार, याच्यावर सांगोला तालुक्यातून निवडून येणाऱ्या सदस्यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
पांढरे सर, दामाजी पंताची जी नगरी म्हणून ओळखली जाते, मंगळवेढ्यातील काय चित्र असेल? कारण त्या ठिकाणी काँग्रेसचा देखील दबदबा होता, तर त्या ठिकाणचं चित्र कसं मंगळवेढा दामाजी?
मंगळवेढा तालुक्यांमध्ये आता विद्यमान आमदार हे भाजपचे आहेत. त्याच्यामुळं समाधान आवताडे यांना जास्तीत जास्त स्थानिक स्वराज्य संस्थांवर जागा निवडून आणण्याची त्यांची खरी जबाबदारी आहे, कारण त्यांना परत काही दिवसांनी विधानसभेला सामोरं जायचं आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी माजी सभापती, शिक्षण समितीचे सभापती व आरोग्य समितीचे सभापती शिवानंद पाटील यांनी जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि ते आता सध्या दामाजीचे चेअरमन म्हणून काम करतात. त्यांचीही पुन्हा निवडून येण्याची इच्छा असू शकते किंवा नाकारू शकत नाही आपण. त्याच्यामुळं समाधान आवताडे कोणाला उमेदवारी देणार आणि त्यांच्या विरोधात काँग्रेस राष्ट्रवादीने काय व्यूहरचना आखलेली आहे, स्थानिक पक्ष आघाड्या काय निर्णय घेणार, कोणाला उमेदवारी देणार, याच्यावरती मंगळवेढ्यातून निवडून येणाऱ्याचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
सर, मिनी मंत्रालयावर सर्वाधिक ज्यांचा बोलबाला होता आणि आहे असं म्हटलं जातं ते मोहिते पाटलांचं वर्चस्व आता या आरक्षण सोडतीनंतर कसं राहणार आहे? कारण माळशिरसमध्ये देखील अनेक ठिकाणी महिला आरक्षण पडलेले आहेत, SCसाठी झालेलं आहे. मोहिते पाटलांचा दबदबा या आरक्षण सोडतीनंतर कसं असेल?
गेल्या 30-40 वर्षाच्या राजकारणात बऱ्यापैकी 15 ते 20 वर्ष मोहिते पाटलांचं ह्या जिल्हा परिषदेवर वर्चस्व राहिलेलं आहे. मिनी मंत्रालयातले कुठलेही निर्णय हे अकलूजमधून ठरायचे अशी एक आख्यायिका होती, पण गेल्या 5-10 वर्षात मोहिते पाटलांचं वर्चस्व कमी झालेलं होतं आणि त्यात आता ह्या आरक्षणाचा फटका त्यांच्या गटाला बसण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या मतदारसंघातले 9 पैकी जवळपास 4 मतदारसंघ हे महिलांसाठी राखीव झालेले आहेत. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता त्यांना नवीन चेहरे हुडकावे लागणार आहेत आणि ते नवीन चेहरे कोण असणार आहेत हे आता आपल्याला थोड्या दिवसांनीच कळून येईल.
बार्शीकडे कसं आहे, म्हणजे बार्शी जिथं सरशी असं म्हटलं जातं तिकडचं राजकारण कसं बघता? कारण
बार्शी तिथं सरशी हा जुना म्हण आहे, पण त्या ठिकाणी आता विद्यमान आमदार म्हणून दिलीप सोपल सध्या निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे दिलीप सोपल हे सध्या शिवसेनेचं काम बघतात, उबाठा गटाचं, आणि पारंपरिक त्यांचे विरोधक राजेंद्र राऊत हे सध्या भाजपाचे आहेत. त्याच्यामुळं भाजपाची जरी ताकद तिथं जास्त असली तरी सोपल साहेबांची उमेदवारी कोण असणार आहेत आणि त्या ठिकाणी जुन्यांना संधी मिळणार का नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार आणि ह्या भाजपाची ताकद तिथं कामाला येणार का दिलीप सोपलांचा करिश्मा चालणार, हे निवडणुकीच्या निकालानंतरच आपल्या लक्षात येईल.
बार्शीचा विषय निघाला तर माझ्याकडे लिस्ट आहे. बार्शीमध्ये उपळाई ठोंगे जे आहे OBCसाठी आरक्षित झालेलं आहे. त्यानंतर पांगरी जे आहे सर्वसाधारण महिलेसाठी आहे, उपळे तुम्हाला OBC महिला आणि पानगाव जे जिल्हा परिषद गट आहे ते सर्वसाधारणसाठी झालेलं आहे आणि मालवंडी सर्वसाधारण महिला आणि त्याचबरोबर शेळगाव सर्वसाधारण महिला आणि अशा पद्धतीचं बार्शीचं हे चित्र आहे. एकंदरीत आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हटलं तर आरक्षण सोडत झालेलं आहे. आता याच्यामध्ये राजकीय गणित कसं असणार, तुमचा अनुभव काय आहे? कारण शिंदे गट एकीकडे आहे, एकीकडे अजित पवार गट आहे, राष्ट्रवादीचे दोन पक्ष आहेत, शिवसेनेचे दोन पक्ष आहेत, भाजपने देखील स्वबळावर लढण्याचा नारा दिलेला आहे. जिल्ह्यातील स्थिती झेडपीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कसं असेल, काय तुमचा अभ्यास?
Solapur जिल्हा परिषदेच्या 68 गटामध्ये जवळपास 11 तालुके येतात. या 11 तालुक्यामध्ये भाजपानं हळूहळू पाळंमुळं रोवायला चालू केलेलं आहे. आणि बोलता बोलता गेल्या आठवड्यातच पालकमंत्री जे आपले जयकुमार गोरे आहेत त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपाचा झेंडा आम्ही रोवणार आहेत. त्याच्यामुळे त्यांची तयारी गेल्या 2 वर्षापासूनच सुरू आहे. आणि बाकीच्या जर राजकीय पक्षाचा विचार केला तर शिवसेनेचे 2 गट पडलेले आहेत, राष्ट्रवादीचे 2 गट पडलेले आहेत आणि शिवसेना, राष्ट्रवादी आणि राहिला राष्ट्रवादी काँग्रेसमधले काही गट, ते आता त्याच्यामध्ये राजकीय समन्वय दिसून येत नाही. शिवसेनेच्या 2 गटांमध्ये समन्वय दिसून येत नाही. त्याच्यामुळं शिवसेनेमध्ये आता आघाडी होणार, युती होणार का सगळे पक्ष स्वबळावर लढणार, याच्यावरतीच कुणाची किती ताकद आहे दिसून येणार आहे. आणि ह्यात एक चांगलं झालेलं आहे, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांमध्ये पक्ष अधिक असल्यामुळं जर स्वबळावर ह्यांनी निवडणुका लढवायचा जर प्रयत्न केला तर सर्वाधिक उमेदवारांना यात संधी मिळणार आहे आणि ज्याची त्यात मतदारसंघात ताकद आहे, ज्याचा प्रभाव आहे, ते उमेदवारी जिल्हा परिषदेत निवडून येणार आहेत.
एकंदरीत पांढरे सर, माझा प्रश्न असा असेल की या झेडपीच्या निवडणुकीत असे कोणते नेते आहेत की त्यांचं निर्णय हे अंतिम असणार आहे किंवा ते किंग मेकर ठरतील, जसं की दिलीप माने, काकासाठे, असे कोणकोणते नेते आहेत?
जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये सर्वात मोठा मतदारसंघ हा माळशिरस आहे. तिथून 9 जिल्हा परिषद सदस्य निवडून येतात. त्याच्यानंतर अक्कलकोट आहे, त्याच्यानंतर दक्षिण Solapur आहे, त्याच्यानंतर मंगळवेढा पंढरपूर आहे आणि त्याच्यानंतर माढा आणि करमाळा आहे. हे मतदारसंघ जास्त आहेत. ह्या ठिकाणी जवळपास जिल्हा परिषद सदस्यांची संख्या 8 ते 9 पर्यंत आहे. ह्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर विधान परिषदेची एक निवडणूक होणार आहे आणि विधान परिषदेच्या निवडणुकाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सदस्यांचा मतदानाचा अधिकार असतो. त्याच्यामुळे ह्या जिल्हा परिषदेवर किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेवर ज्या नेत्यांचा प्रभाव असणार आहे त्याच नेत्यांचा उमेदवार विधान परिषदेला निवडून येणार आहे. त्याच्यामुळे सर्वाधिक जागा निवडून आणण्यासाठी धडपड त्या आमदारांची असणार आहे. मग ते सचिन कल्याण शेट्टी असतील, ते दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख असतील, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर असतील किंवा खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, माढ्याचे आमदार असतील अभिजित पाटील असतील किंवा करमाळ्याचे आमदार नारायण पाटील असतील, दिलीप माने असतील, या सर्वांना ह्यांचे जास्तीत जास्त सदस्य निवडून आणण्याचं गरजेचं आहे, कारण ह्यांच्यातून एक आमदार निवडून जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांची धडपड आपल्या गटाचे सर्वाधिक सदस्य जिल्हा परिषदेत निवडून आले पाहिजेत याच्यासाठी यांची धडपड असणार आहे.
बरं, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला देखील बराच विलंब लागलेला आहे, जवळपास 2-2.5 वर्षाचा काळ लोटलेला आहे, निवडणुका झालेल्या नव्हत्या. मिनी मंत्रालय हे जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा एकंदरीत आपल्या Solapur जिल्ह्याच्या विकासासाठी किती महत्त्वाची आहे, काय सांगाल?
जिल्हा परिषदेच्या 2.5 वर्ष नाही तर गेली 6 वर्ष झालं निवडणुका झालेल्या नाहीत. अख्खी एक टर्म स्किप झालेली आहे, म्हणजे एक 5 वर्षाची अख्खी बॉडीच बरबाद झालेली आहे. 5 वर्ष 6 वर्षानंतर ही निवडणूक होणार आहे. याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामीण भागापासून ते वरिष्ठपर्यंत कष्टकरी, शेतकरी, दुग्ध व्यवसाय करणारा या सगळ्यांच्या योजना, या सगळ्या लोकांच्या योजना या जिल्हा परिषदेमध्ये वापरल्या जातात. आरोग्य खात्याकडून सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याच्या योजना राबवलेल्या जातात. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी योजना राबवलेल्या असतात, पशुपालकासाठी योजना राबवलेल्या असतात, शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योजना राबवलेल्या जातात. तर त्याच्यामुळं ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्याची जर जबाबदारी या जिल्हा परिषदेवर असते, त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या जाणीवेचा, सर्वसामान्यांच्या विकासाचा निर्णय या जिल्हा परिषदेत होत असतो. त्याच्यामुळे सर्वसामान्यांच्या आयुष्यात जिल्हा परिषदेची भूमिका खूप महत्त्वाची राहिलेली आहे आणि राहणार आहे.
जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या दावेदारीवरून सुद्धा अनेक म्हणजे तर्कवितर्क, राजकीय गणित मांडले जात आहेत. जिल्हा परिषदेचा अध्यक्षपदाचं जे आरक्षण आहे ते OBCसाठी पडलेलं आहे. पुरुष होईल का महिला होईल?
जिल्हा परिषदेचे आरक्षण मला वाटतं OBC सर्वसाधारण पडलेलं आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी OBCमधली महिला बी होऊ शकते किंवा OBCमधला पुरुष बी होऊ शकतो. आता 19 जागा OBCसाठी राखीव आहेत वेगवेगळ्या मतदारसंघात. त्याच्यामध्ये 19मध्ये कोण प्रभावी निवडून येऊ शकतो किंवा 19 सदस्यांमध्ये निवडून आलेल्यापैकी कोण प्रभावी आहे, त्याला सर्व पक्षांची मान्यता आहे का नाही, तो कुठल्या पक्षाचा निवडून आलेला आहे, ह्याच्यावरती ते अध्यक्षपदाची गणितं ठरणार आहेत. आणि जिल्हा परिषद अध्यक्षांना जवळपास राज्यमंत्र्याचा दर्जा आहे, त्याच्यामुळे ह्या अध्यक्षपदाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्याची किंमत एक राज्यमंत्रीची असणार आहे. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी प्रचंड चुरस होणार आहे.
एकंदरीत आपण पाहतो की जिल्हा परिषदेच्या निवडणुका म्हटलं तर स्थानिक कार्यकर्त्यांना देखील संधी मिळण्याचे एक व्यासपीठ असतं आहे. स्थानिक कार्यकर्ते देखील या माध्यमातून घडल्याचा एकंदरीत इतिहास आहे.
बरोबर आहे. ही निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थाचीच असते, ही काय निवडणूक नेत्याची नसते. त्याच्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना ज्यांनी वर्षानुवर्ष आपल्याला साथ दिलेली आहे अशा कार्यकर्त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी त्या त्या स्थानिक आमदारांची असते. त्याच्यामुळं ते ह्या निवडणुकीला जे आपले जवळचे कट्टर कार्यकर्ते आहेत अशा लोकांना जास्तीत जास्त लोकांना उमेदवारी देण्याच्या प्रयत्नात असतात.
आपल्यासोबत हे सोलापुरातील जे पत्रकार पांढरे सर होते. जिल्हा परिषदेच्या निवडणुकाला घेऊन त्यांनी संदर्भात अत्यंत आपल्याला माहिती दिलेली आहे. आज जिल्हा परिषदेच्या 68 गटातील आरक्षण पडलेलं आहे. त्यानंतर या आरक्षणानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकाला घेऊन काय राजकीय समीकरणं असतील, कोणत्या तालुक्यात कोणत्या नेत्याचा दबदबा असेल, कोणाला संधी मिळाली, कोणाला डच्चू मिळू शकतो, इत्यंभूत माहिती पांढरे सरांनी दिलेली आहे. आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा आता भोंगा वाजलेला आहे आणि आता जिल्ह्यामध्ये मोठी उलथापालथ या आरक्षण सोडतीनंतर पाहायला मिळणार आहे. झहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.